स्वारगेटचं रेप प्रकरण असो, मसाजोगची हत्या असावी, संतोष सूर्यवंशीची हत्या असावी, सरकार असंवेदनशील आहे. आम्ही बोंबलून बोंबलून सांगत होतो की संतोष देशमुखचा मारेकरी प्लॅनर हा वाल्मिक कराडच आहे. त्यांनीच व्हिडिओ बघितले, सगळे हाडं मोडायला त्यांनीच सांगितलं. इतकी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात राजकीय द्वेषात कधी झालेली नाही, पण ती झाली. पण वाल्मिक कराडला काय वागणूक, काय त्याची स्टाईल, कशी गाडी चालवी, तो सीआयडीच्या ऑफिसमध्ये आला, अक्षरशः सीआयडीचे कपडे काढून घेऊन गेला. म्हणजे मी येतोय असं सांगून सुद्धा सीआयडीला वाटलं नाही की त्याला आडवावं आणि ताब्यात घ्यावं. म्हणजे किती राजकीय दबाव होता. आणि याच्यातलं सर्वात पोएटिक जस्टिस काय आहे, तर काल आमच्या म्हणण्याची टिंगलटवाळी करणाऱ्यांना सीआयडीने सांगितलं की संतोष देशमुखचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे. आणि ह्याबद्दल बोलत असताना मला महाराष्ट्राला आणि तुम्हाला सगळ्यांना आणि या सरकारला आठवण करून द्यायची आहे की त्याचे आका त्याचे आका बीजेपीचे आमदार बोलायचे ना आकाचा आका, तर त्याचा आका कोण? धनंजय मुंडे.